Welcome to my party, we're just getting
आपल्या बिल्डरनं भरपूर कटारने पकडले. अरे बापरे,
इथे इथे कापलं भाऊ, इथे
जिथेच आहे ते.
एवढे कटारने पकडले मित्रांनो.
भाऊ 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 एक एक- इकून इकून कापलं, इकून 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 कापलं कटरण्याने कटरण्याने.
काय झालं? हा नाही तर बघू शकता मित्रांनो, जवळपास अर्धा किलोच्या वरती कटारने पकडले.
बरी आहे, एक किलोच आहे ते, किलो भरच आहे ते.
हातानेच पकडले सगळे. हा हातानेच पकडले.
Straight to the face and I wanna get lost, I'm sick of this.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमुळे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला चिकनचा होणार आहे, कारण होळी होती आज आणि होळीची आपण धमाकेदार अशी पार्टी करणार आहोत आणि भन्नाट टाईपली अशी रेसिपी होणार आहे, कारण आपण भरपूर चिकन वगैरे घेऊन आलोय. आणि एक म्हणजे आपण सध्या आता जंगलामध्ये आहे आणि आता आपण जाणार नदीला. सध्या आपण जंगलामध्येच आहे. तर बघू शकता आपल्यासोबत नेहमी प्रमाणाचीच गँग आहे.
तर आपण नवीन प्रकारे नवीन काहीतरी घडवत आहोत, कारण आपलं गेल्या बारला खूप हे झालं होतं.
हाय हाय मित्रांनो, हाय गाय,
हॅलो, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो,
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता नदीला. म्हणजे आपण आता सध्या आपल्या स्पॉटवर पोहोचलो नाही, तर आपण चिकनही भरपूर आणले. मित्रांनो, आपल्या आपण लोकेशनवर पोहोचलोय. बघू शकता कसले झाले आन्या बबल्या. तर बघू शकता,
तर घरी आम्ही एवढा एन्जॉय केला, एवढा एन्जॉय केला, खूप घरी एन्जॉय केला.
अरे लवकर खाली.
दिसलं काय ते?
तर मित्रांनो, हे आपलं चिकन आहे आणि पोटरी घेऊन आलोय आपण. किती किलो आणली रे अन्या?
ते सर्व चार किलो आहे, हजार रुपयाचा साडेचार किलो आहे.
चार किलो आणली, साडेचार किलो बस होऊन जाईल आपल्याला, कारण खाणारे नाही त्याच्यात जास्त, लहान लहान मुलाचं आहे. तर मित्रांनो, लक्ष आणि सुनल्या बेस्टपैकी साफ करत आहेत चिकन, दोन वेळेस धुवून काढणार. मित्रांनो, एक म्हणजे आज आपल्या जवळपास अर्ध गाव आपलं नदीलाच असणार, कारण वेगवेगळ्या टीमा आहेत बघू शकता, कारण भरपूर जागेवर आहेत. इकडे पण आहे, इकडे पण आहे आणि तिकडे काही पोहत आहेत आणि तिकडे पण दिसत आहेत झाडाखाली भरपूर जण आहेत या ठिकाणी. म्हणजे आज होळीचा दिवस असल्यामुळे. मित्रांनो, हा आपला बिल्डर आहे, मस्तपैकी कांदे आणि मिरच्या कापून ठेवत ते.
आहे ना तू भाई, हे कसं उकडा कसं उकडा
तर मित्रांनो, आपण विस्तू तर केला येते आणि या ठिकाणी बघू शकता दोन दोन आग्यामोळा आहेत. असे जर उठले तर आपल्या पार्टीची वाट लागून जाईल. बघू शकता हे छोटे छोटे आहेत, जास्त मोठे मोठे नाहीत त्या जणाला. तर मित्रांनो, आपण टाकलंय बॉईल करण्यासाठी, म्हणजे आता होणार आपलं बॉईल. याला पाणी वगैरे सोडलं का रे अन्या?
ना पाणी
ए अन्या, पाणी सोडलं का याला?
पाणी पाणी नको, पाणी नको,
नाही सोडलं.
पाणी टाका.
मीठ, मिरची आणि कांदा टाकायचे.
होऊन
टाक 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 अन्या. तर मित्रांनो, हे थोडी हिरवी मिरची टाकणार आपण. आणि कांदे कापले का रे? कांदे पण घे कापून. तर मित्रांनो, थोडून वरून मीठ मारू, थोडं, तेवढं नको मारू, बस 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 बस. तर मित्रांनो, वरून मिरच्यानंतर आपण कांदा मारूया फर्स्ट क्लासपैकी. आणि आता होईल आपलं बॉईल.
टाकून दे पुढे फुट फुट टाके.
थोडीशी हळद. भयवाला काढा गांड म्हणतो चार पाच दिवस आंघोळ केली.
टाकून एक
हो टाकून दे, छोटीशी राहते त्यात एका पुडीमध्ये.
दोनच पुढे आणले काऊन किंवा म्हणलं एक आहे ना कोणी मध्ये टाकून
हा ना
हो.
द्यायचं एक काय
तर मित्रांनो आपलं जे बॉईल आहे ते पूर्णपणे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
ते खाली घे.
हो झालं नाही ना.
आणि आता आपण करणार याचं रेसिपी करणार आता.
त्या स्नॅक्सला काय करणार आहे?
आगाव जमना.
स्नॅक्सला काय करायला लागणार आहे?
अरे याच्या युट्यूब मध्ये ते नाही थांबवलं का?
ते फोन क्या दाखव.
तर मित्रांनो पूर्णपणे बॉईल वगैरे झालंय आणि आता आपली आली बारी फोडणी द्यायची.
लवकर कर.
आता फोनी कोण देणार काय माहीत नाही, अन्य देतो की कोण देतो, कारण आपण माल मटेरियल सुद्धा भरपूर आणला आहे. बघू शकता. तेल जास्त नको टाकू आणि
आणि सरस फोड एका साईड फोड, एकाच साईड फोड. अभि आधी कांदा टाका म्हणलं, थांब कच्चा कांदा टाकू म्हणलं.
कारण त्यातला अर्ध बॉईल आपण खाल्लंय, कारण रेसिपी तर जास्त कोणी खात नाही.
मग कापड
मग काय पोरा बदली
हो बस दे उडल चटणी व्यंकटी.
टाकून दे.
तर मित्रांनो आता देणार आपण फोडणी.
बेस्ट पुढे पुढे पटापट जास्त नको टाकू.
ऑइल बघ जास्त नको टाकू, अर्ध टाकतं का अनिल?
हे काय बे?
फोडणी अनिल आणि सुनील देणार. <laughs> आपल्याकडे डबल डबल रोड आहे. हा एक अनिल आहे, हा एक सुनील आहे, हा एक अनिल आहे, हा एक सुनील आहे,
आम्ही गेलो का हो?
हा बिल्डर आहे.
बिल्डर बे तू.
अशी बावडी दाखव ना,
पाय देशील पाय देशील मांग पाय देशील.
हो हो तुम्ही द्या ना फोन द्या ना.
पात्र आहेत माग. पेस्ट पुढे ठेवून द्या फोडून.
मग तर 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 करते मोठंच घाला अभि एक नाही राहू द्या.
हा
दोन बस का दोन बसायला
भडकाला आम्ही जातो.
का का पेस्ट फोड नाही, पेस्ट कमी पडते रे त्याला.
ऑइल थोडं टाकलं तर जमत होतं. नाही ते मध्ये वरती चालू झाकले असते ना आणि आपलं आता ना
ते महत्व पुढे
प्रिया प्रिया थांब, प्रियाला प्रियाला नंतर टाक. मी इकून राहतो.
किती पेस्ट आणल्या रे?
चार पेस्ट चार.
का पूजा अबे चाल टाकायला तुम्ही पुढे प्रियाच्या.
बसू दिला.
हे लाकड गेरे बिल्डर.
पिर्या टाकून दे, टाकून दे,
अबे दोन बसायला पुढे
प्रिया प्रिया प्रिया
टाकून दे.
अबे ते
हे टाकू का?
हो प्रिया फोडून ल्या का रे सगळ्या?
पूजा
हो टाकाल
टाकून द्या.
याचं नाव कोणत्याला टाकायचं?
अबे मजाक ना खराब आहे माहिती नाही.
ए थांबा थांबा बाबा, मी सांगतो कोणतं
तू जा पण थांब रे थांब.
ए भाजी
तर मित्रांनो या भाजीमध्ये गोंधळ गोंधळ होत आहे, कारण भरपूर जण आहेत. डायरेक्टली आपण फोन देतात, त्यामुळे तिकडे फोडत आहेत काय पुड्या.
सर का तुम्ही थोडं
लाकड टाक, लाकडं लाव, लाकडं लावणं बे ते मसाले मसाले टाक बे आधी.
झाल्या पेस्ट झाल्या सगळ्या, मसाले झाले का?
बाहेर टाका ना.
मटणावर काय पडशील?
नाही नाही मी इथून
माटी सांगा त्याला काय काय.
तर मित्रांनो आता आपण टाकून घेऊ मसाले. तर मित्रांनो हे काळा मसाला आहे आपण, कारण भरपूर म मसाले आणले आहेत.
पुढे दाखव म्हणजे
आणि एकदा दोन दोन टाक. कोणता आहे? मटन मसाला आहे, धनिया पावडर आहे का?
धन्यवाद धन्यवाद.
आता करा.
हा आहे प्रगती, देशाची प्रगती. या देशाची प्रगती झाल्यामुळे चिकनात चिकनाची प्रगती करायला.
हम्म.
जास्त टाकू नको,
नाही नाही पुढे पूर्ण टाकून
टाकून दे टाकून दे.
आपल्याकडे मिरची टाकून दिली का रे?
नाही मिरची नाही, मिरचीला टाइम आहे थोडा, थोडा टाइम आहे मिरचीला.
नाही नाही, हिरवी मिरची होती ना,
हिरवी
नाही नाही टाकून दे.
संपली.
मिरची टाकली आधी आधी टाकली
हा अगोदरच टाकली आपण हिरवी मिरची.
हे नको, ते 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 पलीकडे.
खांडाला मिरची, टाकून दे.
हा हा ते
टाक.
त्याच्यानंतर हे
झालं का? किती राहिले आणि अजून मसाले?
खूप राहिले, खूप राहिले.
हो
चिकन म्हणजे
फ्लेवर, या मसाल्याचा जो फ्लेवर आहे, फ्लेवर चांगला आहे.
हां
खायला एक नंबर.
मॅजिक पेस्ट आहे.
मॅजिक
काहीतरी मॅजिक करून दाखवतो, काहीतरी मॅजिक करून दाखवतो.
मॅजिक मॅजिक
ते पलीकडे घे, पलीकडे. हां
इस्तू नकोच बाबा याला, इस्तू काहीच नको आता, इस्तू नाही
विस्तू नको करू आता जास्त,
नाही राहू दे राहू दे, काय तेवढं तेवढं काय हरकत नाही, तेवढं राहू दे.
नाही, इस्तू नकोच करू मला.
आलं काय पेस्ट म्हणजे या मसाल्यामध्ये पेस्ट आल्या, भरपूर पेस्ट आल्या
भाऊ बोट घाल ना भाऊ त्याच्यात,
राहू दे. फक्त आपल्याला खाली करून टाकायची.
टाकून दे सगळ्या पुड्या टाकल्या त्याच्यात. पण
हा माटी काय काय घेतलं ते
आहे ना.
भरपूर मसाले घेऊन आले, कोणत्या कोणत्या पुड्या घेऊन आले काय माहिती नाही. बडबड टाकून दे, टाकून दे एकदा.
मला माहित नाही कोणत्या कोणत्या पुढे आहेत ते.
अहो समोर समोर हिंत आहे बघ पोटात नाही म्हणते.
अबे हे कोणता मसाला आहे बे टोट्यासारखा?
काय काय होते की
थांबा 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 थोडं थांबा, थोडं समोर मारतो आता.
जास्तही मसाले नको बरं.
ते पान टाकून दे, ते पान टाकून
संभार बांधून ठेवला बिल्डर.
अहो हो ते वाळून जातं ना, सुकते थोडा.
अच्छा अच्छा,
टाकून दे सगळं,
तेवढं का रे?
टाकून दे, टाक ते तेलच
बाकीचं आहे की नाही उकळीला टाकून देऊ.
टाकून दे.
आणि एक पूड राहिली
बस
फॅशन आहे भाऊ. चटणी आता टाकता येतो.
टाकून देऊ.
थांब
टाकून दे.
ए नको अर्धे बदल बदल नको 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 नको.
मीठ माटी फेक. आत
आपल्याला चटणीची गरज लागत नाही वाटलं, एवढा गिरवी झाली.
जास्त जास्त चटणी नको.
आता काय करा ना,
टाकून दे धन्यवाद, टाकून दे धन्यवाद.
मसाला काय म्हणते काय हे आहे काय
अबे खूप पुरी आणि
सुहान आहे काय?
का होई की या माटीला काय काय.
नाही सुवर्ण सुवर्ण
आणखी काय पत्ता लागेना. एवढ्या पुड्या पुड्या पाकिट आणले.
आता मटण टाकू.
टाकून दे.
गिरवी एक नंबर झाली देवाशिवाय. गिरवी गिरवी तर अशी झाली ना, हा
नंबर एक झाली.
तू खालो कर.
चव येणार आहे, चव. मीठ टाक भाऊ याच्यात जरा,
आणि याला फक्त आता चिकन सोडून देऊ.
अजून ते हे राहिलं ना,
नाही नाही ते नंतर टाकू. आता फक्त खोबरं टाक.
खोबरं आणि डाळं राहिलं ना.
नाही डाळ नंतर खोबरं टाकायचं, नंतर डाळ
हो.
खोबरं टाक भाऊ, खोबरं टाक.
टाक.
तर मित्रांनो आता येणार खोबरं, म्हणजे अजून घट होईल आपली गिरवी. खोबरं जास्त आणलं का?
तर मित्रांनो हे आपल्या पुड्या, कारण एवढ्या आणल्या होत्या, कोणत्या कोणत्या पुड्या आम्हालाही माहित नाही, कारण एक पुडी नाही, कारण वीस ते चाळीस मसाले आहेत आपल्याकडे, एवढे मसाले आणले होते आपण.
त्याला दाखव ना असं मोकळं करून.
टाकून दे मधात, टाकून दे दोन जरा.
हां आता काय करायचं आपलं हे टाकून देऊ.
थांब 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 जरा जवळ थांब.
नाही हो आणि खोबरं थोडं हे होते नाही याच्यात कसं थोडं
थांब थोडंफार होऊ दे. अरे चांगली जाम भारी गिरवी झाली आजची.
काय गिरवी झाली देवा, यात मटर काढून घ्यायचं काढून.
मिक्स होते आता. हो हिराबाई याच्यात मिक्स
हा होईल.
जे चिकन उकडलं होतं, कारण त्यातलं अर्ध किलो आपण फक्त एवढ्याचीच रेसिपी करणार, बाकीचं जे बॉईल होतं ते आपण खाल्लंय. म्हणजे एवढ्याची रेसिपी आपल्याला सरत नव्हती.
आराम से आगरे बिल्डर करणार जायचं ना आपल्याला.
करना. अरे भाई इसको कागज से पकड़ो आप
आलो करतो मी, टेन्शन घेऊ नको.
बेस्ट पैकी त्याला कर आता खालीवरी.
मत.
रस्सा जास्त नाही करायचा.
कागज होता ना,
आणखी
कांदा ते खांड पडलं बे, चांगले जायचे.
हे मैं कागद धरले होते ते कुठे गेले?
नाही नको रे.
अबे अबे
है की मेरे को मालूम है.
अबे अबे
हा
ए भाऊ, मी मी हाय भाऊ, हाय.
तर मित्रांनो आता आपलं होणार जेवण आणि बसले सगळेजण पंक्तीला आणि आता चिकन वाटणार अनिल.
ओ इकडं
हा आपला बिल्डर दुरण वाटतोय.
बिल्डर दुरण वाटतोय.
हाय
हॅलो मित्रांनो, hi guys, how you?
परत राहू दे. ए कोण होते कोण कोण?
Hi hi guys, क्या चल रहा फिर?
ओ भाजी या ना.
तर मित्रांनो म्हणजे सावली वगैरे आहे, कारण नाहीतर जाम ऊन लागत होतं आपल्याला. म्हणजे थंड वातावरण आणि एकदम बेस्ट वातावरण आहे. आभाळ वगैरे पूर्ण आलं आणि थंड आहे, म्हणजे नाहीतर ऊन जर असलं असतं तर आपल्याला भरपूर ऊन लागलं असतं त्यामुळे. आणि आता आपण वाढण वगैरे करत आहे. मित्रांनो बेस्टपैकी आपलं जेवण वगैरे होत आहे. आणि तर मित्रांनो आता आपण फक्त मी एकटा राहिला आहे जेवणाचा, सर्वजण बसले आणि आणि मी बाकीचे.
या ना इथं ठेवून दे. नाही नाही ठेवून दे, बाकीचे राहू दे, घेऊन टाक.
अ तर मित्रांनो रेसिपी कशी झाली?
एक नंबर.
तर मित्रांनो आजची रेसिपी नंबर एक झाली म्हणत आहे, कारण मी तर टेस्ट केली नाही आणि आपल्या पोरांनी टेस्ट केली.
Hi guys, hi guys,
Hi guys, hi guys, hi guys, hi guys.
Hi guys.
Hi guys, hi guys, hi guys. हे रे तुला
hi guys, Hiraban channel subscribe करा,
हा आमचा बिल्डर आहे.
बोल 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 बोल, त्या मनात आलं तसं बोल, त्या मनात आलं तसं बोल.
सबस्क्राईब करा, लाईक करा, सब कुछ करा,
कमेंट करा, कमेंट फोडून टाका,
कमेंट करा, लाईक करा.
व्हायरल करा, व्हायरल रे.
हा, अजून
आमचे यार फेमस.
तर मित्रांनो आता करणार आपण फर्स्ट क्लास पैकी आंघोळ थंड्या गार पाण्याने. म्हणजे आपल्याकडे एक तास राहिला. तर बघू शकता आपली पूर्ण गँग जी आहे पाण्यात उतरलेली आहे. या रे लवकर लवकर सुनील, या या. तर आपण आंघोळ करणार आणि आता जाणार घरी. जेवण वगैरे सर्व झालंय आपलं. आपल्या बिल्डरनं भरपूर कटारने पकडले.
इथे कापलं,
अरे बापरे,
इथे इथे कापलं भाऊ, इथे दाखव, इथे
जिथे जायचं
एवढे कटारने पकडले मित्रांनो.
भाऊ भाऊ भाऊ, एक एक एकूण एकूण कापलं, एकूण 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 एक कापलं कटर नाही, कटर नाही.
काय झालं? काय नाही कटारने. तर बघू शकता मित्रांनो जवळपास अर्ध्या किलोच्या वरती कटारने पकडले.
बरी एक किलो आहे ते, किलो भरच आहे ते.
हातानेच पकडले सगळे. हा हातानेच पकडले.
हो हो, आता नाही तिघांनाच पकडलं.